मित्रांनो, कसे आहात? सर्वांना नमस्कार. मजेत असाल, कुटुंबासोबत सुखात असाल अशी अपेक्षा करायला हरकत नाही. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातील जनतेचा विचार करून सरकारने अर्थात मुख्यमंत्री महोदयाने मुख्यमंत्री माझी एक लाडकी बहीण योजना काढली आणि त्या माध्यमातून पंधराशे रुपये प्रत्येक महिलेला द्यायचं ठरवलं. परंतु या योजनेतील पाच महत्वाच्या गोष्टी, ज्या पाच गोष्टी ह्या या योजनेला कसा ब्रेक लावू शकतात किंवा ह्या योजना स्त्रियांना एका हाताने देऊन दुसऱ्या हाताने त्यांच्या हातातून कसा ओढून काढण्याचा कार्यक्रम आहे, आणि या मुद्द्यावर मला वाटतं की आपण चर्चा केली पाहिजे. बघा, एका बाजूला मुख्यमंत्री महोदयांनी म्हणजे माझी बहीण योजना काढली, पंधराशे रुपये त्या ठिकाणी देणार, परंतु पहिला मुद्दा, साठ वर्षाच्या वरची महिला ही मुख्यमंत्र्यांची बहीण नाही का? याचं उत्तर कोण देणार? म्हणजे ज्येष्ठ महिलेला तुमच्याकडे काहीच किंमत नाही असं म्हणायचंय का? याच्यातला दुसरा महत्वाचा मुद्दा की ज्या भावाने आपल्या बहिणीचा सन्मान राखला नाही, आपल्या बहिणीच्याच विरोधात आपल्या बायकोला उभं केलं निवडणुकीला, तो भाऊ, तो दादा राज्यामध्ये तमाम सगळ्या बहिणीचं खरंच प्रामाणिकपणे संरक्षण करू शकेल? आणि या योजनेच्या माध्यमातून आता फक्त जनधनामधल्याच महिलांना हे सगळं देणार की अजून याच्यामध्ये काही गडबड आहे? तर मला असा मुद्दा लक्षात आला, जो तिसरा महत्वाचा मुद्दा आहे. मग तुम्हाला एखाद्याच्या घरात फोर व्हीलर नकोय, एखाद्याच्या घरामध्ये शासकीय नोकर नकोय, एखाद्याच्या घरामध्ये म्हणजे तुम्हाला साठ वर्षाच्या वरची महिला नकोय, तर मग तुम्हाला आठ लाखाच्या वर उत्पन्न नकोय. अर्थात आता त्या उत्पन्नाची मर्यादा सुद्धा किती खाली आली हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि सगळ्यात महत्वाचे, काही विधवा असतील, परत तक्ते असतील किंवा स्त्री म्हणून जर ती जन्माला आली असेल तर तुमच्या लेखी तिच्या मनात काहीच किंमत नाही. आणि सगळ्यात पाचवा महत्वाचा मुद्दा स्त्री म्हणून जन्माला आलेली प्रत्येक मुलगी ही शिक्षण पूर्ण करेपर्यंत तिला सक्तीचं मोफत आणि दर्जेदार शिक्षण या माझ्या लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून मिळणार आहे का? मग ते व्यावसायिक असो किंवा बेसिक असो, संपूर्ण शिक्षण राज्य सरकारला फारच जर आपल्या बहिणीचा पुळका येत असेल, आज गावागावातली बहीण ही प्रचंड अस्वस्थ आहे, प्रचंड टेन्शनमध्ये आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, प्रत्येक बहीण हे जे काही आरक्षणामुळं, जे काही गुंडागर्दीमुळं, जे काही सरकारच्या धोरणामुळं प्रत्येक राज्यातली बहीण महागाई, बेरोजगारी आणि इतर गोष्टीमुळं व्यथित आहे. आणि बऱ्याच बहिणी या सगळ्या वादामधून आपलं कुंकू पुसायला लागल्यात किंवा अचानक कुंकू पुसलं जातंय. त्या महिलांना या ह्याच्यामध्ये काय आधार असेल हा संशोधनाचा विषय. आणि या पाच मुद्द्यावर मित्रांनो आपल्याला चर्चा करायची आहे. मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं, ठामपणे सांगितलं, मग दोन उपमुख्यमंत्री सरकार म्हणून त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी पाठिंबा दिला. पहिला प्रश्न महाराष्ट्रातल्या तमाम बहिणीच्या ह्या तीन भावांना माझा या माध्यमातून हा आहे की दादा, का बहिणीचा भाऊ म्हणजे दादाच झाला आता. दादा, साठ वर्षाच्या वरच्या महिला ह्या बहिणी नाहीत का? याचं उत्तर कोण देणार? तुम्ही त्यांना एखादी योजना, दुसरी कुठली योजना, एखादं त्यांना मेडिकल प्रॉब्लेम आला, हे ते तुम्ही योजना सांगता, त्या कागदावर असतात. अचानक तिचं ब्रेन हेमरेज झालं, अचानक तिला औषध औषधांची गरज आहे, अचानक तिच्या शंभर अडचणीत, मग त्या महिलेला तुम्ही पंधराशे रुपये देणार की नाही? का साठ वर्षाची वरची महिला मुख्यमंत्र्यांची बहीण नाही असं लेखी तरी जाहीर करा. सगळ्यात महत्वाचा दुसरा मुद्दा, कारण मला प्रत्येक मुद्द्याचं उत्तर महाराष्ट्रातल्या जनतेकडून पण पाहिजे आणि सरकारकडून पण पाहिजे, अर्थात माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलं पाहिजे. माझा सगळ्यात दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे ज्या दादानी आपल्या बहिणीच्या विरोधातच आपली बायको उभी केली, म्हणजे ननंद भाऊजाई एकमेकीच्या विरोधात निवडणुकीला उभ्या होत्या, बारामतीमधून बोलतोय मी, म्हणजे आपला दादा, आपला भाऊ स्वतःच्या बहिणीचा होऊ शकला नाही, मग महाराष्ट्राच्या बहिणीचा होणार का? हा माझा साधा सरळ प्रश्न आहे. त्याचं उत्तर जर नाही येत असेल, कारण तीन महिन्यासाठी निवडणूक जिंकण्यासाठी ही जर वेड्यात काढायची स्कीम असेल, आहे का नाही हे सरकारने सिद्ध करावं. मग या सगळ्या प्रकरणामध्ये, या सगळ्या सर्वोच्च गोष्टीमध्ये जर भाऊच बहिणीच्या विरोधातच उभारा ठाकत असेल, विरोधात बरं का, तर यांच्याकडून राज्यात बहिणीचा सन्मान होईल अशी अपेक्षा कोण करू शकतो? सगळ्यात महत्वाचा माझा तिसरा मुद्दा आहे, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, देशाचं बाजूला राहू द्या जरा, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातली प्रत्येक बहीण, प्रत्येक महिला, माझ्या तिन्ही प्रत्येक बहिणीच्या सरकारमधल्या कुटुंब प्रमुख भावांना विनंती आहे, महाराष्ट्रात टॉप एक नंबरचं जर काय असेल तर ती महागाई आहे. महागाईबद्दल सरकार संवेदनशील आहे की नाही? अर्थसंकल्पना जो काही संकल्प मांडला त्याच्यामध्ये महागाईबद्दल एक चकार शब्द सुद्धा त्या ठिकाणी उच्चारलेला नाही. मग ह्या तीन भावांना महाराष्ट्रातल्या तमाम बहिणीचं काहीच देणं घेणं नाही का? पंधराशे रुपये तुम्ही बहिणीला त्या ठिकाणी देणार आणि तिला आठ दहा हजार रुपये घर खर्च किराण्याला लागतो, मुलाबाळांच्या शिक्षणाला लागतो, त्यांच्या इतर शैक्षणिक गोष्टीसाठी लागतो. पंधराशे रुपयामध्ये काय उदबत्ती पेटवायची, हा साधा सरळ विषय. अजून माझा तिसरा जो काही मुद्दा असेल तो माझा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे की जे शिक्षण राज्य सरकारकडून दिलं जात आहे, म्हणजे इथं नीट परीक्षेमध्ये मेडिकलच्या महत्वाच्या एंट्रन्स एक्झाम मध्येच महाराष्ट्रातले दोन पाच दहा वीस पन्नास शंभर शिक्षकच इन्व्हॉल्व असतील आणि धनदांडग्यांकडून पैसे घेऊन जर मॅनेज होत असतील, मग शिक्षण व्यवस्थेला सुद्धा सुरुंग लावण्याचं काम जर प्रशासन करत असेल आणि त्यांना जर राज आश्रय मिळत असेल तर त्या प्रत्येक बहिणीच्या मुलाला मुलीला न्याय मिळेल का? माझा पाचवा महत्वाचा मुद्दा आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन उपमुख्यमंत्री महोदयांना, जे भाऊ आहेत प्रत्येक बहिणीचे, की साहेब किंवा दादा, महाराष्ट्रातल्या प्रत्येक बहिणीच्या मुलाला मुलीला नोकऱ्या नाही आहेत. म्हणजे कालच जी काय पोलीस भरती सुरू आहे, एकाचा मृत्यू झालाय आणि बाकीच्यांना दोन तीन जणांना उलट्या झाल्यात का तिथं सोयीचं काही नाहीये. पोलीस भरतीला विरोध केला होता तरी सरकारने रेटून घेऊन गेले. त्या पोरांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार जसा झाला तसं इतर खात्याची सुद्धा नोकर भरतीबद्दल सरकारची काय धोरण आहेत? म्हणजे आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं कार्ट, म्हणजे दुसऱ्याचं पोरग जिवंत राहिलं काय किंवा असंच गेलं काय, ह्याच्यात जर तुम्हाला कोणाला संवेदना नसेल तर मग बहिणीचे मुलं तुमचे भाचे हे जर असे उघड्यावर येत असतील आणि जर काय हे चुकीचं होत असेल तर भावांची त्यांना मामाची काय त्याच पद्धतीची पाठिंबा रूपी त्या ठिकाणी हे सगळं चाललेलं आहे का? आणि सगळ्यात माझा महत्वाचा म्हणजे मुद्दा जो महाराष्ट्राच्या समाजकारण आणि राजकारणाशी निगडीत आहे, प्रत्येक बहिणींवर वाढणारे अन्याय अत्याचार किंवा इतर गोष्टी सरकार ज्या पद्धतीनं गांभीर्याने घेत नाही. या राज्यात काही वर्ष महिला मंत्रीच नव्हत्या, एक महिला मंत्री मंत्री आता बळबळ झाली समजा, एकही महिला मंत्री या महाराष्ट्रामध्ये नव्हती. तर मग माझी लाडकी बहीण ही योजना फक्त कागदावर आणि बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी आहे का, हा माझा साधा सरळ प्रश्न आहे. म्हणजे साठ वर्षाच्या वरच्या महिलांना सुद्धा तुम्ही बहीण मानायला तयार नाही. बहिणीला इतके महत्वाचे नियम लावलेत. म्हणजे माझा सगळ्यात महत्वाचा सातवा आणि शेवटचा मुद्दा हाच आहे की बहिणीकडं घरात गाडी नसली पाहिजे, बहिणीकडं सरकारी निम सरकारी नोकर नसला पाहिजे, बहिणीकडं अकाउंटला पैसे सुद्धा नसले पाहिजे, बहीण ही एकदम गरीब कुटुंबातली असली पाहिजे. ही तुमची योजना आहे. मग तिला बहीण का म्हणायचं? सरळ सरळ गरीबाला मदत करतोय असं म्हणून तुम्ही योजना का काढली नाही? म्हणजे हा सगळा मुद्दा जर बारकाईनं अभ्यास केला, विचार केला तर मला असं वाटतं काही महिलांवर अन्याय आणि काही महिलांना विनाकारण भविष्यात जी मताला पैसे वाटायचे ते तुम्ही आत्ताच पैसे वाटपाचा कार्यक्रम करताय की काय असा संशय निर्माण होतो. बाकी जाणकारांनी याच्यामध्ये प्रकाश टाकावा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय संविधान.